विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. बघा, आज आपण हातच्याचा गुणाकार शिकणार आहोत. तर कशा पद्धतीने गुणाकार करायचा आहे ते मी तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. बघा, या ठिकाणी आपल्याला 756 या संख्येला 3 ने गुणायचं आहे. स्वरा आणि काव्या दोघे पण लक्ष द्या कशा पद्धतीने करायचंय. 3चा पाढा 6 पर्यंत म्हणायचा. 3 3 सख 18. मग 18 मध्ये आपल्याला काय करायचं असतं, हा जो 8 आहे एकक स्थानचा तो खाली लिहायचा आणि हा जो 1 आहे तो हातचा वर द्यायचा समोरच्या संख्येच्या डोक्यावर. 3 5 15, 15 आणि वरची संख्या त्यामध्ये मिळवायची. 15 आणि 1 होतात 16. मग या ठिकाणी पुन्हा 6 खाली लिहायचे, हातचा आला 1. 3 7 21, 3 7 21 आणि हा वरचा 1 22. मग या ठिकाणी आपलं उत्तर आलेलं आहे 2268. आता हे गणित करूया. आता काव्या तू सांग बघ, बे नवे 18, 18च्या खाली किती लिहू बरं? 8. हातचा आला, मग या ठिकाणी हातचा 1 येईल आणि आपल्याला बे पंचे 10 आणि हा वरचा 1 किती झाले? 11. 11 मधला 1 खाली लिहूया आणि हातचा 1 वर देऊया. बेचोक 8 आणि हा वरचा 1 9. अशा पद्धतीनं 918 हे आपलं उत्तर आलेलं आहे. तुम्हाला समजलं? आता तुमच्यासाठी मी या ठिकाणी एक गणित देत आहे, ते तुम्हाला करायचं आहे. बघा, 5 6 7 गुणिले 2 याचं उत्तर तुम्हाला शोधायचं आहे. ये बरं तू. चला, स्वराने उत्तर बरोबर लिहिलं आहे. स्वरासाठी एकदा जोरदार टाळ्या. चला, आता या ठिकाणी मी काव्यासाठी दुसरा प्रश्न देतो, तो ती सोडवेल, बघूया तिला जमतं की नाही. तर काव्यासाठीचा प्रश्न आहे 4 6 5 आणि गुणिले आहे 2. चल काव्या ये इकडे, हे घे आणि कर हे गणित. तर या ठिकाणी बघा, काव्यानं लिहिलं बेपंचे 10 0 हातचाला 1 बेसक 12 आणि 1 13. तिची चूक झाली अगोदर, पण तिला नंतर समजलं ते आपण 13 करायला हवं. त्यानंतर बेचोक 8 आणि 1 9. तिचं उत्तर बरोबर आहे. जोरदार टाळ्या तिच्यासाठी सुद्धा. आणि आता तुम्हाला व्हिडिओ बघणाऱ्यासाठी सुद्धा एक प्रश्न आहे, त्याचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये लिहायचं आहे. तर तो प्रश्न हा आहे, 5 7 8 गुणिले 4. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाकायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.